नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण शरीराला थंडावा देणारा, आरोग्यदायी तसेच उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी पुदिना लिंबू कोथींबीर सरबत कसे करतात ते पाहणार आहोत. यामध्ये आपण गुळाचा आणि साखरेचा वापर केलेला नाही, फक्त खडी साखर घालून हा आरोग्यदायी सरबत बनवलेला आहे. फ्रेश पुदिना कोथिंबीर लिंब लिंबू सरबत बनवण्यासाठी मी हे फ्रेश पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. मी माझ्या कुंडीत लावलेले आहेत हे. ही पानं एकदम फ्रेश पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. हे कोथिंबीर घेतलेले आहे, खडीसाखर घेतलेलं आहे. खडीसाखर हे थंड असतं, त्यामुळे उन्हाळ्यात ख आपल्या ह्या साख साखरेपेक्षा खडीसाखरेचा जास्त वापर करावा. सब्जा मी भिजत ठेवलेला आहे. आता हे सर्व मिक मिक्सरच्या भांड्यात घालते. सब्जा आपण नंतर घालणार, सब्जाच्या बिया ह्या नंतर घालणार आहेत आपण. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आधी कोथिंबीरीची पानं, पुदिना, आल्याचा बारीक तुकडा घेतलेला आहे. आलं थोडंसंच घ्यायचं आहे, जास्त घेतलं की ते जळजळतं आहे. आणि हे खडी साखरेचे खडे. आता यामध्ये स्वादानुसार मीठ घालते. मीठ चटपटीत करणार आहोत आपण, हे चटपटीत पुदिना कोथिंबीर सरबत करणार आहोत. अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि काळं मीठ. काळं मीठ हे याच्यामुळे पचनक्रिया व्यवस्थित होते. आणि हे सर्व आता मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. यामध्ये मी एक लिंबाचा रस पिळून घेते. हे अर्ध घेतलेलं आहे. नंतर ह्याच्यानंतर आपण अजून अर्ध लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आणि मी मिक्सरला हे सर्व फिरवून घेते. लिंबाचा रस, कोथिंबीर, पुदिना, आलं, चाट मसाला, जिरे पावडर, मीठ, काळं मीठ, खडीसाखर आपण सर्व बारीक करून घेतलेलं आहे. आता मी हे पेस्ट गाळून घेते आणि ह्यामध्ये दोन ग्लास पाणी घालते. तर हे पुदिना कोथिंबीरीची पेस्ट आपण गाळून घेऊया. त्यासाठी मी मोठी गाळणी घेतलेली आहे आणि हे गाळून घेते. आता ह्या मिक्सरच्या भांड्यातच मी दोन ग्लास पाणी, मी हे पाणी हे शुद्ध माठातील पाणी वापरलेलं आहे. फ्रीजमधलं पाणी पिण्यापेक्षा नेहमी माठातील पाणी पिलेलं चांगलं. आता हे दोन ग्लास मी पाणी घालून परत गाळून घेते. लिंबू कोथिंबीर पुदिना सरबत तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण सब्जा भिजवलं होतं ते सब्जा ह्यामध्ये घालते.
त्यामध्ये सब्जाच्या बिया घातलेल्या आहेत. आपण रोज सब्जा पाण्यामध्ये घालून उन्हाळ्यात उन्हाळ्याच्या दिवसात रोज पिलं पाहिजे. आता हे मी एका ग्लासमध्ये सर्व करते. लिंबू पुद पुदिना कोथिंबीर सरबत तयार झालेलं आहे. ते मी ग्लासमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.